वड मुल बाई तुला दोन्ही हात जोडले एक बाई लग्न पूजेसाठी आली एक बाई पूजेसाठी आली भक्ती भावाने चक्रा मारू लागले भक्ती भावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मो जन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मो जन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे काही मन बाई तुला खरंच मानलं पाहिजे काही तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई म्हणते काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वडदादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली तो वड म्हणालाय एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फार दया आली म्हणून माय मला तुझी फार दया आली त्याच्यावरती बाई म्हणली वड देवा वड देवा तसं काहीच नाही वड देवा वड देवा तसं काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला त्या विचाराने प्रामाणिकपणे सांगितलं दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण कल्पनेनच माझा का जीव कास्तावीस झाला पण कल्पनेनच माझा जीव कास्तावीस झाला जास्तच बुलिंदर निघाल्यावर मग काय <laughs> जास्तच विलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही अधून मधून गुरबुर करत मी थोडंच ऐकते <laughs> आधून मधून गुरबुर करत मी थोडंच ऐकते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा ना म्हणजे <laughs> ते आतून आलेला आवाज कुठून आलेला <laughs> <laughs> माझी आई मला म्हणली माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळत माणूस तुला कधीच मिळायचा नाही तुम्हीच सांगा दादा आईचं मन मुण मोडू का तुम्हीच सांगा वड दादा आईचं मन मोडू का नशीबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का नशीबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हस्त वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात सोडले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले शेवटी वड त्या बाईला म्हणाला न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा झाडांसाठी आयुष्यातला झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा कविता आवडली असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आमच्या हसो आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका